साधं उदाहरण बघा, महायुतीच्या सगळ्या नेत्यांचं किती खोटं बोल पण रेटून बोल असतं. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने एक ट्विट केलं. मगाशी मला सगळ्या पत्रकारांनी विचारलं का नव्याण्णव हजार कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली, नव्याण्णव हजार टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली. पत्रकारांनी विचारल्यानंतर मी घाईघाईने गुलाबशेठ मगाशी हेच सांगितलं होतं, ही तरी बातमी खरी असावी अशी अपेक्षा आहे. आणि अपेक्षेप्रमाणे दुर्दैवानं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं पाप हे पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. कारण केंद्र सरकारच्या मध्ये विदेश व्यापाराच्या संदर्भामध्ये डीजीएफटी जे असतं, डिरेक्टोरेट ऑफ फॉरेन ट्रेड, याचं नोटिफिकेशन येणं गरजेचं असतं. याचं कोणतंही कांदा निर्यात बंदी उठल्याचं नोटिफिकेशन हे डीजीएफटी ला नाही. याचा अर्थ नव्याने कुठलीही